हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळ्यासाठी अगदी थंडगार असे आपण दहीवडे बनवलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर असे हे झाले आहेत. तर हे पहा, अगदी कापसासारखे मऊसूत असे हे झालेले आहेत. तुम्ही पाहू. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर उन्हाळा सुरू झाला की आपल्याला चटकदार थंड असं काहीतरी खावंसं वाटतं. तर यासाठी आपण आज दहीवडा बनवणार आहोत. तर इथे मी ही उडदाची डाळ 4 ते 5 तास अशी पाण्यात भिजत ठेवलेली होती. ही पहा, तर ही छान अशी फुललेली आहे. हे पहा, आता यामधलं पाणी काढून घेऊया. तर यामधील पूर्ण पाणी आपल्याला असं निथळून घ्यायचं आहे आणि पाण्याचा वापर न करता आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायची आहे. तर हे पहा, अगदी पाणी न घालताच वाटली की आपल्याला जर एखादा चमचा पाणी हवा असेल तर आपण टाकून घेऊ शकतो. तर हे पहा, मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे थोडंसं 1 चमचा अगदी पाणी घातलेलं आहे. हा मिक्स करून घेते. तर हे पहा, आणि हे छान असं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. हे पहा, म्हणजे हे वडे याचे अगदी सॉफ्ट असे होतात. तुम्हाला जर गरज वाटत असेल तर यामध्ये थोडंसं पाणी घालू शकता. अगदी 5 मिनिटं आपल्याला हे छान फेटून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ मिक्स करूया. पीठ आपण हे फेटल्यानं अगदी छान फ्लफी होतं. हे पहा, आणि याचा वडासुद्धा अगदी सॉफ्ट असा मऊसूत होतो. तर हे तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की करा. चला तर आता आपण हे 5 मिनटं साईडला ठेवूया आणि बाकी चटणी बनवून घेऊया. तर इथे आपण चिंचगुळाची चटणी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी हा अर्धा कप ही चिंच घेतलेली आहे आणि 1 कप गूळ घेतलेला आहे. तर हा अर्धा कप तर ही चिंच घेतलेली आहे आणि यामध्ये हा 1 कप गूळ घातलेला आहे. मध्ये आपण पाणी घालणार आहेत, पण हे मी कोमट पाणी घातलेलं आहे, म्हणजे आपल्याला खूप जास्त वेळ हे भिजत ठेवायची गरज नाहीये. नाहीतर तसं जर आपण नॉर्मल पाणी घातलं तर आपल्याला एखादा तास तरीही चिंच गूळ भिजत घालावा लागतो. तर आपण तोपर्यंत हिरवी चटणी बनवून घेऊया. इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, थोडंसं अद्रक घातलेलं आहे, जिरं घालूया थोडंसं, चवीनुसार मीठ आणि थोडेसे डाळवं घालून घ्या. तर माझ्याकडे डाळवं नव्हते म्हणून मी ही थोडीशी बुंदी घातलेली आहे आणि हे वाटून घेऊया. तर ही पहा, इथे मी एक मिरची घातलेली आहे. तुम्हाला तिखट जास्त हवं असेल तर तुम्ही तिखटाचं प्रमाण वाढवा. तर तुम्हाला अजून एक ट्रिक सांगते. इथे तुम्ही चिंच आणि गूळ भिजत घालायला विसरला असाल तर मी तुम्हाला एक ट्रिक सांगते. तर यामध्ये थोडंसं कोमट पाणी करून घ्यायचं आणि हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. तर हे पहा, हे पण आपली इन्स्टंट अशी चिंचगूळ चटणी तयार होते. ही पहा, तुम्ही पाहू शकता. तर अशा छान छान आणि नवनवीन ट्रिकसाठी तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. असं हे गाळून घेऊया. अगदी झटपट असं हे होऊन जातं. म्हणजे तुम्हाला अगदी घरातून डिमांड झाली किंवा पाहुणे येणार असले तर तुम्ही अशा प्रकारे ही चटणी, आणि आता आपल्याला जर उन्हाळ्यासाठी खूप सारे चाट बनवायला लागतातच, तर अशा प्रकारे ही चटणी बनवून तुम्ही 2 ते 3 महिने फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. आणि हा पल्प काढून घेऊया. तर हे पहा, आपला हा चिंचगुळाचा पल्प तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया, जिरं पूड, लाल तिखट घालूया, मिरची पावडर आणि हे मिक्स करून घेऊया. आणि याला आपण एक उकळी करून घेऊया. तर ही पहा, आपली ही चिंचगुळाची आंबट तिखट गोड अशी सुंदर चटणी तयार झालेली आहे. तर हे पहा, याला एक उकळीसुद्धा आलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि ही सुद्धा थंड करून घेऊया. तर ही थंड झाल्यावर थोडी आणखी दाटसर अशी होते. हे पहा, तर ही पहा, ही सुद्धा चटणी तयार आहे. तर आपल्या चटण्या तयार झालेल्या आहेत. आता आपण वडे बनवून घेऊया. तर हे पहा, पीठसुद्धा आपलं अगदी छान असं झालेलं आहे. हे पहा, तर अशा प्रकारे आपण वडा बनवून घ्यायचा आहे. अगदी जास्त चिपकत असेल तर थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे. हे पहा अशा प्रकारे, कारण पाणी जास्त तुम्ही घेतलं तर तेलामध्ये ते तडतडतं सुद्धा. हे पहा, अशा प्रकारे वडा बनवून घ्यायचा आहे आणि हा तेलामध्ये असा सोडायचा. अगदी खूप जास्त वेळ सुद्धा लागत नाही. हे पहा, तर हे पहा, हे आपण असे पलटी करून घेऊया. तर हे पहा, हे अगदी छान असे आपले वडे तयार झालेले आहेत. आता काढून घेऊया. तर हे पहा, अगदी सुंदर असे आपले हे वडे तयार झालेले आहेत. तर आता यासाठी आपण दही बनवून घेऊया. तर यामध्ये 2 चमचे साखर घालते. तुम्हाला कमी हवी असेल तर घालू शकता. थोडंसं मीठ घालते आणि हे छान मिक्स करून घेऊया. हे सुद्धा असं छान मिक्स करून घेतलं की छान असं क्रीमी टेक्स्चर याला येतं. तर हे पहा, अगदी छान असं हे क्रीमी झालेलं आहे. वडे आपले थोडेसे थंड झालेले आहेत. तर आता आपण हे पाण्यामध्ये घालून घेऊया. छान असे डीप झाले पाहिजेत. आणि यामधलं आपण जर असं डीप करून घेतो तेव्हा यामधलं जे एक्स्ट्राचं तेल असेल ते सुद्धा निघून जातं. आणि हे पहा, अशा प्रकारे आपण हे यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे. हे पहा, जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. तर हे पहा, आपण हे यामधलं पाणी पूर्ण निथळून घेतलेलं आहे. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. दही घालून घेऊया. आता यामध्ये जिरं पूड घालूया, थोडंसं लाल तिखट. ह्या ज्या चटण्या बनवून घेतल्या आहेत त्या घालून घेऊया. ग्रीन चटणी, याचं प्रमाण तुम्हाला किती आवडतं त्याप्रमाणे करू शकता. ही चिंचेची चटणी थोडीशी, पहा, तर हे पहा, अगदी छान असा आपला हा वडा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा हा अगदी कापसासारखे मऊसूत असे हे झालेले आहेत. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि अशाच हटके आणि युनिक रेसिपीसहित पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.